Hi hello, happy Sunday सगळ्यांना. तर आमच्या इकडे नारळ होता ओला, म्हणजे नारळ होता घरामध्ये. तर म्हटलं चला असं फोडून राहण्यापेक्षा आपण त्याचं काहीतरी बनवू, म्हणून त्याला आता आम्ही फोडलाय. तर मस्तपैकी असं म्हणजे ना नारळ होता म्हणजे त्याला चूल वगैरे का त्याच्यापासून बनवूया म्हणून हा आता नारळ आम्ही सोलून वगैरे फोडलाय. त्याचं कवटे काढायचं. वरली लोक वरडायचे, खाल्ली लोक वरडायचे, भूकंप आला म्हणून आवाजाने. खूप कठीण असते खोबरं काढायला. अशा प्रकारे सगळे ना फोडून वगैरे झाले आपलं खोबरं. अशा प्रकारे सगळं खोबरं फोडून वगैरे झालंय आपलं. आणि चांगलं याला मस्त असं धुवून घेऊ. तर अशा प्रकारे एवढा आपला नारळ सोलून झालाय ना, त्याला मी एवढासा गुळ घेतला. मला वाटतं गुळ कमी पडेल, पण तरी पण बघूया. जरा ट्राय करूया आपण. याच्या त्याच्यात डायरेक्ट आपण तुपामध्ये बनवायचं. तूप घेतलंय मी. हे तुम्हाला कोणता ब्रँड असते तुमच्याकडे तो घरचा असेल तर आत तूप, काही काय घरचं भेटत नाही. मी थोडंसं तूप पहिले ना तापून घेणार. तूप पण काढून घेणार. त्याच्यानंतर आपल्याला तर लावायचं ते आपल्याला मग तुपामध्ये मी पूर्ण थोडं टाकणार. त्याला पाणी गुळ ऍड करायचं.
अशा प्रकारे आपण झालेली आहे आपण. आणि आता याला तेल तूप लावलेलं ते सगळं लावून घ्यायचं व्यवस्थित. गॅस बंद करायचं. जे आहे सगळं आहे ना त्यामध्ये वतून घ्यायचं. ओतून घेतलं मी यांनी तसं असं करायचं. हे अशा प्रकारे आपली वडी तयार झालेली आहे खोबऱ्याची. तर आता हिला गार होऊन द्यायचं. जोपर्यंत तुम्ही तिला जितकी थंड करशाल तितकी थंड होऊन द्यायचं. मी याला फ्रीजमध्ये पण ठेवू शकते असे वातावरण. आम्हाला काही घाई नाही, त्यामुळे आम्ही असंच ठेवणार आहे. अशी मस्त अशी थंड होण्यासाठी ठेवून द्यायची.